CP Radhakrishnan विरुद्ध बी सुदर्शन रेड्डी. उपराष्ट्रपती पदासाठी NDA आणि इंडिया आघाडीच्या या दोन उमेदवारांमध्ये सामना रंगणार आहे. पण आजवरच्या निवडणुकांमध्ये उपराष्ट्रपती पदाची ही निवडणूक खूपच इंटरेस्टिंग झाली आहे. त्याचं कारण म्हणजे साऊथ विरुद्ध साऊथ हा सामना. NDAनं तमिळनाडूचे उमेदवार देऊन स्टॅलिन यांची कोंडी करण्याचा प्रयत्न केलाय. यासोबतच उत्तरेतला पक्ष हा शिक्का पुसून टाकत दक्षिणेत पाय रोवण्यासाठी भाजपची ही खेळी आहे. तर इंडिया आघाडीनं आंध्र प्रदेशचे उमेदवार देऊन तेलुगू भाषिक अस्मिता कॅच करण्याचा प्रयत्न केलाय. तर यामुळं आंध्रमध्ये सत्तेत असलेली चंद्राबाबू नायडूंची TDP बॅकफुटला जाऊ शकते असंही म्हणलं जातंय. आता चंद्राबाबूंनी NDAचे उमेदवार CP Radhakrishnan यांना पाठिंबा जाहीर केलाय. आता संख्याबळाचा विचार केला तर उपराष्ट्रपती म्हणून CP Radhakrishnan यांच्या विजयाचे चान्सेस जास्त असल्याचं म्हणलं जातंय. पण या साऊथ विरुद्ध साऊथ लढाईत काँग्रेसचा मात्र लॉंग टर्म फायदा होण्याची शक्यता असल्याचं म्हणलं जातंय. असं म्हणण्यामागची कारणं काय? उपराष्ट्रपती पदाच्या लढाईत जरी भाजप जिंकला तरी काँग्रेस दक्षिण विजयाचं भाजपचं स्वप्न कसं मोडू शकते, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. साऊथ वर्सेस साऊथच्या या लढाईत काँग्रेसचा होणारा पहिला फायदा म्हणजे तमिळनाडूत बेरजेचं राजकारण. भाजपनं CP Radhakrishnan यांच्या रूपात सगळ्यात आधी तमिळनाडूचे उमेदवार उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत उतरवले. यामागं तमिळनाडूचे मुख्यमंत्री MK Stalin यांची कोंडी करण्याचा भाजपचा डाव सांगितला जातो. तमिळनाडू लोकसभेत NDAच्या वाट्याला 39 पैकी एकही जागा आलेली नाही. तमिळनाडू विधानसभेतही भाजपचे फक्त 4 आमदार आहेत, तर सहयोगी पक्ष AIADMKचे 61 आमदार आहेत. पुढच्या वर्षी तमिळनाडू विधानसभेच्या निवडणुका पार पडणार आहेत. त्यामुळे या निवडणुकीच्या माध्यमातून पक्षाचं दक्षिणायन सुरू करण्याचा भाजपचा प्रयत्न आहे. त्यासाठीच तमिळनाडूतून उपराष्ट्रपती पदाचा उमेदवार देऊन भाजपनं मास्टर मूव्ह खेळल्याची चर्चा आहे. आता भाजपची ही खेळी राजकीयदृष्ट्या नक्कीच मोठी आहे. प्रादेशिक अस्मितेच्या मुद्द्यावरून स्टॅलिन यांना घेरण्याची ही खेळी नक्कीच काही प्रमाणात भाजपला फायद्याची ठरू शकते. पण तमिळनाडूचा विचार केला तर इथं स्टॅलिन यांनी तमिळ अस्मितेच्या मुद्द्यावर भाजप विरोधी नरेटिव्ह सातत्यानं सेट केलंय. शैक्षणिक धोरणाच्या माध्यमातून तमिळनाडूवर हिंदी लादण्याचा प्रयत्न, भाजपकडून तमिळनाडूवर होत असलेला अन्याय, केंद्राकडून रोखण्यात आलेला राज्याचा निधी या मुद्द्यांवरून स्टॅलिन यांनी भाजपला नेहमीच टार्गेट केलंय. स्टॅलिन यांनी फक्त राजकीय आरोप केले नाहीत तर हा मुद्दा लोकभावनेशी कनेक्ट केलाय. त्यामुळे स्टॅलिन यांचं प्रादेशिक अस्मितेचं नरेटिव्ह इथं आधीच मजबूत आहे. त्यात भाजपचे उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार CP Radhakrishnan हे तमिळनाडूतल्या कोंगू वेल्लाला गौंडर समाजातून येतात. हा समाज पश्चिम तमिळनाडूत प्रभावी आहे. त्यामुळे या समाजाला आपल्याकडे वळवण्यासाठी भाजपला फायदा होऊ शकतो. पण इतिहास बघितला तर हा समाज स्टॅलिन यांच्या DMKचा मतदार कधीच नव्हता. हा समाज भाजपचा मित्रपक्ष असलेल्या AIADMKचा पारंपरिक मतदार राहिलाय. त्यामुळे जातीय समीकरणांच्या बाबतीत सुद्धा स्टॅलिन यांना मोठं नुकसान होत नाही. पण आता यात काँग्रेसचा फायदा कसा होतो, तर यामुळे DMK आणि काँग्रेसचे संबंध जास्त दृढ होताना दिसू शकतात.
भाजपनं तमिळनाडूतून उमेदवार देणं हे भाजपचं तमिळनाडू प्रेम नाही, तर निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून राजकीय फायदा घेण्याचं कारस्थान आहे, असा प्रचार काँग्रेस आणि स्टॅलिन करू शकतात. यातून तमिळनाडूत स्टॅलिन यांच्या मदतीनं काँग्रेसलाही बळकटी मिळू शकते. स्टॅलिन यांनी इंडिया आघाडीचे उमेदवार रेड्डी यांना पाठिंबा दिला तर दक्षिणेतलं एक महत्त्वाचं राज्य कुठल्याही परिस्थितीत आपल्या बाजूने असल्याचं काँग्रेस ठामपणे सांगू शकते, ज्याचा पुढच्या वर्षी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेसला नक्कीच फायदा होऊ शकतो. साऊथ विरुद्ध साऊथ लढाईत काँग्रेसचा फायदा होऊ शकतो असं म्हणण्याचं दुसरं कारण म्हणजे नायडू विरोधाची भक्कम लाईन मिळणं. आंध्र प्रदेश एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला असलेला राज्य, पण आधी TDP आणि नंतर YSR Congress सारख्या प्रादेशिक पक्षांमुळे काँग्रेसची राज्यातली ताकद कमी होत गेली. त्यामुळे सध्या काँग्रेस आंध्र प्रदेशात शून्यावर आली आहे. पण तसं पाहिलं तर आंध्र प्रदेशात प्रादेशिक पक्षच वरचढ ठरत असल्याचं दिसतंय. TDP आणि जनसेना पक्षासोबत भाजपा आंध्रमध्ये सत्तेत असली तरी भाजपचे इथे विधानसभेत 8च आमदार आहेत. त्यामुळे गेल्या काही वर्षात आंध्रच्या जनतेचा कल हा प्रादेशिक पक्षांकडे राहिल्याचं दिसतंय. आंध्र प्रदेशात सध्या सगळ्यात मोठा पक्ष आहे तो मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडूंचा तेलुगू देसम पक्ष. त्यामुळे ज्याप्रमाणे भाजपनं स्टॅलिन यांना अडचणीत आणण्यासाठी तमिळनाडूत उमेदवार दिला, त्याचप्रमाणे नायडूंना रोखण्यासाठी काँग्रेसनं तेलुगू भाषिक उमेदवार म्हणून बी सुदर्शन रेड्डींना उमेदवारी देण्याची खेळी केली आहे. आता नायडूंनी NDAचे उमेदवार CP Radhakrishnan यांना आपला पाठिंबा जाहीर केलाय, पण हीच गोष्ट तेलुगू अस्मितेच्या बाबतीत त्यांना बॅकफुटला घेऊन जाताना दिसते. तर मगाशीच सांगितल्याप्रमाणे स्टॅलिन यांनी तमिळनाडूत तमिळ अस्मितेची भाजप विरोधी लाईन आधीच मोठी करून ठेवली आहे. पण नायडूंचं तसं नाही. नायडू भाजपच्या सोबत असले तरी केंद्रातल्या भाजपकडून आंध्र प्रदेशला अजूनपर्यंत विशेष राज्याचा दर्जा मिळालेला नाही. तसंच आंध्र प्रदेशची राजधानी म्हणून अमरावतीला वर्ल्ड क्लास सिटी म्हणून उभं करण्याचा नायडूंचा मानस आहे. त्यासाठी त्यांनी सिंगापूर मॉडेलवर आधारित मास्टर प्लॅनही तयार केलाय. त्यासाठी नायडूंना केंद्राकडून सातत्यानं निधी मागावा लागतोय. त्यामुळे नायडू केंद्र सरकारवर नाराज असल्याच्या बातम्या येत असल्या तरी नायडू केंद्रापुढे नमती भूमिका घेत असल्याचे आरोप होतात. आता इंडिया आघाडीचे उमेदवार सुदर्शन रेड्डींना पाठिंबा न देता नायडूंनी तेलुगू अस्मिताच दिल्ली दरबारी गहाण ठेवल्याचा आरोप काँग्रेस आणि विरोधकांकडून केला जाऊ शकतो. त्यामुळं नायडूंच्या TDPच्या अडचणी वाढवण्यासाठी काँग्रेसला हे आयतं कोलीतच मिळाल्याचं सांगितलं जात आहे. साऊथ विरुद्ध साऊथ लढाईत काँग्रेसचा फायदा होऊ शकतो याचं तिसरं कारण म्हणजे YSR plus Congress समीकरण जुळवणं. इतिहास बघितला तर आंध्र प्रदेशात काँग्रेसला सत्ता मिळवून देण्यात YSR रेड्डींचा मोठा वाटा होता. रेड्डींनी काँग्रेसला 2004 आणि 2009 मध्ये सलग 2 वेळा सत्ता मिळवून दिली, पण त्यांच्या अपघाती निधनानंतर काँग्रेसनं त्यांचे चिरंजीव जगनमोहन रेड्डींकडे दुर्लक्ष केलं. त्यामुळे जगनमोहन रेड्डींनी काँग्रेसपासून वेगळं होत YSR Congress हा आपला पक्ष स्थापन केला आणि काँग्रेसला आव्हान दिलं. त्यामुळे तेव्हापासून रेड्डी आणि काँग्रेसचे संबंध ताणले गेले आणि राज्यात काँग्रेसला उतरती कळा लागली. पण आता काँग्रेसनं सुदर्शन रेड्डींना उमेदवारी देऊन तेलुगू जनतेचा सन्मान केल्याची भावना आहे. चंद्राबाबूंनी रेड्डींना पाठिंबा न दिल्यामुळे त्यांना या मुद्द्यावरून घेरण्याची जगनमोहन यांच्याकडे नामी संधी आहे. त्यातच रेड्डींचे लोकसभेत 4 तर राज्यसभेत 7 खासदार आहेत. त्यामुळे आपल्या 11 खासदारांचा पाठिंबा ते इंडिया आघाडीच्या उमेदवाराला देऊ शकतात. यातून तेलुगू अस्मितेच्या मुद्द्यावरून ते चंद्राबाबू यांच्या विरोधात आपला प्रचार जास्त मोठा करू शकतात. त्यामुळे एरवी तटस्थ भूमिका घेणारे जगनमोहन रेड्डी यामुळे काँग्रेसच्या जवळ जाऊ शकतात. आंध्रमध्ये TDP, Janasena आणि भाजपला रोखण्यासाठी YSR Congress आणि काँग्रेसची ताकद एक होऊ शकते. त्यामुळे दुरावा नाहीसा होऊन काँग्रेस आंध्रमधला आपला भोपळा फोडून पुन्हा एकदा कमबॅक करण्यासाठी तयार होऊ शकते. एकंदरीतच संसदेतल्या संख्याबळामुळे NDAचे उमेदवार CP Radhakrishnan हे उपराष्ट्रपती म्हणून निवडून येण्याची शक्यता जास्त आहे. पण साऊथ विरुद्ध साऊथ या लढाईत काँग्रेस भाजपला या निवडणुकीत नक्कीच टफ देऊ शकते आणि दक्षिणेतल्या आपल्या राजकारणाला पुन्हा नवीन उभारी देऊ शकते, अशा चर्चा आता होऊ लागल्यात. तुम्हाला या सगळ्या घडामोडींबाबत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.